नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालाय, ज्या सवालाच्या अनुसार काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 2000 पार. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो आजच्या कंडिशनला विचारता झालाय की खरंच काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 2000 पार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. मग सवाल कोणता? तर सवाल एवढा की काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 2000 पार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर की फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा 2000 होणार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आपल्याला दिसत आहे ही कांद्याची दर पातळी सध्याच्या कंडिशनला 1200 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. तुम्हाला माहिती असेल की पोळ्याच्या अलीकडे पलीकडे टाकलेला जो कांदा होता त्या कांद्यावरती सप्टेंबर महिन्यात जो धोधो पाऊस कोसळला त्यामुळे त्या कांद्याचं अतोनात नुकसान झालं आणि हे जे झालेलं नुकसान आहे तेच आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजार भाव वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
जो पोळ्याच्या नंतर टाकलेला कांदा होता तो फेब्रुवारीच्या मध्यावरती मार्केटमध्ये येत असतो, पण यंदाच्या वर्षी अतोनात नुकसान झाल्यामुळं फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावरती कांद्याची आवक घटण्याची शक्यता आहे. ही आवक घटण्याची शक्यता असल्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा जो पुरवठा आहे याच्यामध्ये फेब्रुवारीच्या मध्यावरती एक मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप आहे तर हाच गॅप कांद्याच्या बाजार भावाला प्रचंड तेजी फेब्रुवारीच्या मध्यावरती प्रदान करू शकतो. याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा 1400 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचू शकतो. जर खूप मोठा गॅप पडला तरच कांद्याचा बाजारभाव 2000ला गवसणी घालू शकतो, अन्यथा अथवा कांद्याच्या बाजारभाव 200-300ची तेजी येईल, पण कांदा बाजारभाव काही फेब्रुवारी महिन्यात 2000 पार जाताना दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा, तर तुम्हाला माझा साधा सल्ला आहे की बघा, 15 एप्रिल नंतर कांदा भावात चांगली तेजी येणार आहे, तोपर्यंत काही खूप जास्त तेजी येणार नाही, जी येणार आहे ती फेब्रुवारीच्या मध्यावरती. म्हणून या तेजीत जुना कांदा सगळा विकून टाका. नवीन कांदा जर 15 एप्रिलच्या नंतर टिकू शकत नसेल तर तिथंच विक्री करून टाका, जास्त आशा न बाळगता, कारण हा फायदा आपल्याला 15 एप्रिलपर्यंत पुन्हा मिळण्याची शक्यता नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाची व शेतकरी मित्राची आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.